नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो बघा, आता शेतकऱ्यांसाठी आता मोठी आनंदाची बातमी आता राज्य सरकारकडून देण्यात आलेली आहे. आता राज्य सरकारकडून आता पीक विम्याचा दुसरा टप्पा हे वाटपाचा आता निधी पीक विमा हे कंपनीला पाठवण्यात आलेलं आहे. आता त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना आता सध्या पीक विमा मिळत आहे त्यांच्यासाठी पण आता खुशखबर आहे. आणि आता ज्या शेतकऱ्यांना डबल पीक विमा मिळ मिळणार मिळणार आहे अशा दोन प्रकारच्या आता शेतकऱ्यांसाठी आनंदाच्या बातमी समोर आलेल्या आहे. कारण की आता ज्या शेतकऱ्यांना अद्याप हा पीक विमा मिळाला नाही त्यांना आता वाढून पीक विमा मिळणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांना कमी प्रमाणात हे पीक विमा मिळाला आहे त्यांना आता डबल पीक विमा मिळणार आहे. अशा प्र दोन प्रकारच्या शेतकऱ्यांसाठी आता राज्य सरकारकडून आता मोठ्या प्रमाणात हे निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आता तो निधी आता आता पीक विमा कंपनीला दिलेला आहे. बघा मित्रांनो, आता सर्वात पहिले आपण हे बघूया की आता हा डबल पीक विमा कशा प्रकारे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येईल ती माहिती लक्षपूर्वक बघूया. बघा, आता ज्या शेतकऱ्यांची हे स्थानिक आता जे नैसर्गिक आहे आपत्तीमुळे हे नुकसान झालं असेल किंवा आता हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमुळे नुकसान झालं असेल, नैसर्गिक आपत्ती म्हणजेच की आता पाऊस, गारपीट, वादळ यामुळे आता पिकाचे नुकसान झालं असेल, आता त्याला आपण आता नैसर्गिक आपत्ती म्हणतो. आणि आता हंगामातील प्रतिकूल परिस्थिती म्हणजेच की आता उत्पन्न कमी झाल्यावर या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई नुकसान भरपाई दिली जाते. आता या सांगण्यात आलेल्या दोन प्रकारच्या नुकसान झालं असेल तर आता या शेतकऱ्यांना दोन हजार चोवीसचा पीक विमा सध्या आता जमा केला जात आहे. आता या शेतकऱ्यांच्या स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालं असेल अशा शेतकऱ्यांना आता दोन हजार चारशे सद चारशे सदुसष्ट कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. बघा आता परंतु ही रक्कम आता वाढून जवळपास तीन हजार दोनशे कोटी रुपये हे वाढवण्यात आलेले आहे. तर आता सर्वात कमी ज्या शेतकऱ्यांचा हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमुळे नुकसान झालं असेल म्हणजेच की उत्पन्न कमी झालं असेल अशा शेतकऱ्यांना आता सातशे आठ कोटी रुपये नुकसान भरपाई हे दिली जात आहे. अशा दोन प्रकारच्या सध्या राज्यामध्ये आता पीक विमा वितरण हे सुरू आहे. परंतु आता बऱ्याच शेतकऱ्यांना तीन हजारच्या खाली बघा तीन हजारच्या खाली पीक विमा मिळत आहे, खूप कमी प्रमाणात हे पीक विमा जमा होत आहे असेल तर आता अशा शेतकऱ्यांना डबल पीक विमा जमा केला जा जाणार आहे. अशी प्रकारची आता माहिती राज्य सरकारकडून देण्यात आलेली आहे. तर आता बघा लक्षात घ्या की आता कोणत्या पद्धतीने हा पीक विमा तुम्हाला हे डबल देण्यात येईल, महत्त्वपूर्ण माहिती आहे. आणि पीक विमा दोन प्रकारे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे जमा केला जाणार आहे. आता पहिला आहे बघा का काढणी पंच, बघा पहिला आहे का काढणी पंच आणि काढणी पंच नुकसान आणि दुसरा आहे पीक विमा प्रवाहातील नुकसान, अशा दोन प्रकारचे नुकसान झालेलं आहे. बघा अशा दोन प्रकारच्या शेतकऱ्यांना आता पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. आता ज्या शेतकऱ्यांचे नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालं असेल किंवा हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमुळे नुकसान झालं असेल आणि आता त्यांना आता प्रति हेक्टरी हे तीन हजार रुपयाच्या आतमध्ये पीक विमा मिळाला असेल, आता अशा शेतकऱ्यांना आता कानीपंताचा हा pik vima प्रगतीला नुकसान अशा दोन प्रकारे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना डबल पीक विमा मिळणार आहे. कारण की हा डबल पीक विमा आता सरकार व पीक विमा कंपनीला नुक नियमानुसार आता वितरित करणार आहे. बघा आता कारण की नैसर्गिक आपत्तीमुळे व हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमध्ये पीक विमा कंप वितरित केल्यानंतर कानीपंथीचे जे काय पीक विमा आहे बघा नुकसान भरपाई अशा आता डबल पीक विमा शेतकऱ्यांच्या आता खात्यामध्ये सरकारकडून व पीक विमा कंपनीकडून लावलेल्या नियमानुसार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करणं अनिवार्य आहे. आणि आता विशेष की म्हणजे की आता सरकारने पीक विमा योजनेच्या अंतर्गत दुसऱ्या हप्त्याची निधी ही पीक विमा कंपनीला देण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. आता ही नुकसान भरपाई रक्कम प्रति हेक्टरी किती जमा करण्यात येईल याबद्दलचा आकडा आता सध्या समोर आला आहे. आद्य बघा आकडा हे सध्या समोर आलेला नाही, परंतु आता ही लक ही रक्कम जे काय आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता हे वर्ग करण्यात येईल अशा प्रकारची आता सूचना आणि कंपनी विमा कंपनी मिळणाऱ्या शेतकऱ्यांसाठी दिलासा एक बातमी कृषी विभागाकडून व राज्य सरकारकडून देण्यात आलेली आहे. आता सध्या नैसर्गिक आपत्ती व खरीप हंगामातील हे प्रतिकूल परिस्थितीमध्ये आता अशा दोन प्रकारे pik vima vatap suru आहे. आता ज्या जिल्ह्यात आज ज्या शेतकऱ्यांना हा हा पीक विमा जमा करण्यात आलेला आहे नाही तर अशा पीक विमा आता चार ते पाच दिवसामध्ये पूर्णपणे वाटप केला जाणार आहे. आणि हा पीक विमा आता झाल्यानंतर वाटप झाल्यानंतर काढणीपर्यंतचा पीक विमा भरातील आता नुकसान अशा दोन प्रकारे मिळणार आहे. आता पीक विमा वाटप करण्यात येईल असं कृषी विभागाकडून सांगितलं जात आहे. याचबरोबर शेतकऱ्यांसाठी अजून एक खुशखबर म्हणजे की आता दोन हजार चोवीसचा टोटल पीक विमा अशा शेतकऱ्यांना आता चोवीसशे सदुसष्ट कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला होता, परंतु आता ही रक्कम वाढून जवळपास तीन हजार दोनशे कोटी रुपये ही रक्कम झालेली आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला अतिशय आनंदाची बातमी होती. तर मित्रांनो तुम्हाला आजची माहिती कशी वाटली, चांगली वाटली असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करून घ्या आणि तुम्हाला या अगोदर तुम्हाला पीक विम्याची रक्कम किती मिळाली, किती हेक्टर मिळाली ते आपल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. चला तर मित्रांनो मग भेटूया अशाच पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.